नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी. ते तीन चार शेवग्याच्या शेंगा होत्या आणि एक मोठा बटाटा घेतला आहे, तो कट करून घेतला आहे. आता त्याची साल वगैरे काढायची नाही, साली सकटच ठेवायचं. आता आपण सर्वप्रथम वाटण वाटून घेऊया. ते वाटण्यासाठी मी खोबरं घेतलं एक तुकडा, हे तीळ, जिरे आणि धने घेतलेत, शेंगदाणे घेतलेत, टमाटर घेतले, लसूण घेतले आणि कांदा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आणि हे हा जो लसूण आहे तो आपल्याला तेलात फोडणीसाठी टाकायचा आहे. आता हे सर्व मी भाजून घेतलेले आहे, टमाटरसुद्धा भाजलेले आहे. ते मा-, मातीचं भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल होतं या मातीच्या भांड्यामध्ये ही शेवग्याची रस्सा भाजी करूया, बघूया कशी टेस्ट येते ते. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घालूया, त्याच्यामध्येच कढीपत्ता घालूया, ते वाटलेलं वाटण घालूया. आता ते चांगलं परतून घेऊया, तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेऊया. त्याच्यामध्ये मसाले घालूया, एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया, थोडीशी हळद घालूया आणि लाल तिखट घालूया. आपण धने पावडर नाही टाकली, याच्यामध्ये धने वाटलेले आहेत भाजून, धने जिरे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले आहेत. चांगलं परतून झालेलं आहे, मसाला पण चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये शेवग्याचे शेंगा आणि बटाटे घालूया. घालूया. आता हे परतून घेऊया चांगलं. आता पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी किटलीत, ते पाणी गरम असतं तर याला झाकून ठेवूया. आता हे उघडून बघूया झाकण. ते चांगले शेंगाने मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतूया. सर्व मसाले आणि शेंगा मिक्स करूया आणि झाकण ठेवून एकेला पंधरा मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण झाकण ओपन करून बघूया शेवगा बटाटा रस्सा भाजी तयार झाली का.
शिजलेले आहेत शेंगा, बटाटा पण शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि असंच झाकून ठेवूया. याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आता हे गॅस बंद केलेलं आहे तरी उकळ येतोय बघा. एक एक पाच मिनटं असंच ठेवायचं झाकून. हे पहा, तयार आहे शेवगा बटाटा रस्सा भाजी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.